रोटरी क्लब पाटण यांच्या वतीने अॉटोरिक्षा चालकांना सुरक्षा रक्षण पडदे वाटप. रोटरी क्लबचे क्लब प्रशिक्षक राजाराम पानसकर यांच्या संकल्पनेतून हा प्रकल्प साकारला जात आहे.
मी प्रदीप साळवेकर, अध्यक्ष, रोटरी क्लब पाटण. आज रोटरी क्लब पाटणच्या वतीनं अ, पाटण शहरात जे सर्व रिक्षा अ, मालक आणि हे आहेत, त्यांना रिक्षा आणि प्रवासी, रिक्षा चालक आणि प्रवासी यांच्यातील संपर्कासाठी आता या कोरोनाच्या काळात प्लॅस्टिकचे पडदे तयार करून देण्यात आलेले आहेत, की जेणेकरून अ, रिक्षा मालकाचा आणि अ, पॅसेंजरचा प्रत्यक्ष संबंध येऊ नये आणि कोरोनाच्या संसर्ग अ, आजारामध्ये त्यांचा बचाव व्हावा, यासाठी रोटरी क्लब पाटणच्या वतीने हा पाटण शहरातील रिक्षा व्यावसायिकांसाठी केलेला उपक्रम आहे. आणि या उपक्रमाचं विशेष अ, मी आन ह्यानं सांगतो, या उ- उपक्रम जो आम्ही राबवत आहे याची संकल्पना आमचे रोटरी डॉक्टर पानसकर डॉक्टर यांच्या ह्याच्यातून निघालेली आहे आणि ती आज आम्ही आता पूर्ण करत आहोत.
या कार्यक्रमासाठी रोटरी क्लबचे अध्यक्ष प्रदीप साळवेकर, सचिन जगदीश शेंडे, क्लब प्रशिक्षक राजाराम पानसकर व अमित मारुलकर उपस्थित होते.